नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. आजचा आपला विषय आहे की gulnya केव्हा कराव्यात आणि gulnya करायची पद्धत काय आहे ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. चला का प्रथमतः gulnya केव्हा करतात की जेव्हा आपला घसा खवखवतो मग तेव्हा gulnya करायच्या असतात. आता काय असतं की घसा खवखवणं हे ॲक्च्युली बॅक्टेरियामुळे होऊ शकतं, व्हायरसेसमुळे होऊ शकतं किंवा मग ॲलर्जन्समुळे सुद्धा होऊ शकतं. तर मग ते सगळं का वॉशआउट होतं का gulnya करून. दुसरं म्हणजे दाताचे काही इन्फेक्शन, हिरड्यांचे काही इन्फेक्शन असतील का तरी gulnya करू शकता. नंतर मग सायनसचं इन्फेक्शन असतं, म्हणजे इथे आपल्या दोन्ही ठिकाणी सर्दी भरलेली असते आणि ती सर्दी सायनसेसमधनं नाकात जाते आणि ती नाकाच्या मागून का ते घशामध्ये उतरते, गळते का नाकामागून आतमध्ये घशामध्ये. त्या केसमध्ये सुद्धा आपण gulnya करणं इष्ट. नंतर जर तोंडामध्ये जर अल्सर झाले असेल, त्याला आपण छाले म्हणतो, तर त्या केसमध्ये सुद्धा आपण gulnya करणं चांगलं. आता gulnya कशा कराव्यात हे अतिशय महत्त्वाचं आहे का बऱ्याच लोकांना माहीत नसतं की gulnya कशा कराव्यात, ते तुम्हाला मी सांगतो. आता कसं असतं की कोमट पाणी घ्यायचं असतं आणि त्या कोमट पाण्यानेच gulnya करा, मग थंड पाण्याने gulnya करायच्या नसतात, रूम टेम्परेचरच्या पाण्याने gulnya करायच्या जनरली नसतात. आता कोमट पाणी का वापरावं, कारण काय असतं की कोमट पाण्यामध्ये जे मीठ असतं ते मीठ सहजरित्या विरघळू शकतं, ते एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय कोमट पाण्यामध्ये काय जी उष्णता असते तर ती उष्णता तिकडनं जेव्हा आपण gulnya करतो का तेव्हा ती ऊब म्हणतो आपण त्याला, उष्णता ती ॲक्च्युली नाकाच्या मागच्या बाजूला जाते आणि ती नाकाच्या मागच्या बाजूला जाऊन तिकडचं का जो काय डिस्चार्ज असेल, शेंबूड असेल तो चिकटलेला का तो सगळा लूज करून बाहेर काढते, ते एक. आता त्या gulnya करताना आतमध्ये मीठ घालणं हे इष्ट असतं. आता ते मीठ किती घालावं हे अत्यंत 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 महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. ह्याचं कारण असं की ते मीठ असतं, ते मीठ आपण चिमूटभर घालायचं असतं. आता साधारणतः अर्धा ग्लास किंवा आपलं अर्धा पाऊण ग्लास घेतलं तरी पाणी तरी चालेल, पण त्याच्यामध्ये मीठ एवढं घाला की त्याची जी चव असते पाण्याची ती आपल्या अश्रूंच्या चवी एवढी झाली पाहिजे. आलं लक्षात? जास्त खारट नाही. खूप लोक काय करतात की आजार लवकर बरवण्यासाठी खूप मीठ घालतात, पण ते चुकीचं आहे, हे तुम्हाला मी सांगतो. आता काय असतं की आपल्या शरीरामध्ये जे काही पाणी असतं ते ॲक्च्युली नॉर्मल सलाईन असतं. नॉर्मल सलाईन म्हणजे काय, 0.9% म्हणजे हा मिठाचं प्रमाण म्हणतो, तर ते प्रमाण ॲक्च्युली आपल्या अश्रूंच्या चवी एवढं असतं. आता हे आपल्या घशाची भिंत आहे आणि जर तुम्ही इथे एक मिठाचं पाणी घातलं तर काय करणार, मीठ जर जास्त असेल ना या ह्याच्यात का गुळण्याच्या पाण्यामध्ये, तर ते मीठ आपल्या घशाच्या का त्वचेमधनं पाणी काढून घेईल, पाणी शोषून घेईल आणि त्याच्यानंतर घसा अजूनच कोरडा होईल. त्यामुळे मीठ जास्त घालायचं नाही. अश्रूंच्या चवी एवढं चव खारट, तेवढंच मीठ घालायचं असतं. कळलं तुम्हाला? हे अतिशय महत्त्वाचं. आता का दुसरी गोष्ट म्हणजे बरेच लोक काय करतात की मिठाच्या ऐवजी कधी हळद घालतात, कधी थोडं मीठ घालतात, लिंबाचे 2 थेंब पिळतात. It's okay, चालतं, परंतु मीठ is one of the most important thing. दुसरी गोष्ट की ज्या लोकांना डायबिटीस आहे का ज्या लोकांना हायपर टेन्शन आहे, हायपर टेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर जास्त आहे, तर अशा पेशंटमध्ये मीठ ॲक्च्युली वर्ज्य असतं. त्या पेशंटमध्ये मिठाशिवाय गुळण्या करा, का त्या पेशंटमध्ये मीठ घालू नका. आलं लक्षात? नंतर मग ज्या पेशंटना इन्फेक्शन असतं त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा प्रोव्हिडोन आयोडीन नावाचा एक चमचा का सोल्युशन घातलं जातं, त्याच्यामध्ये काय गुळण्याचं औषध येते किंवा मग बेन्झिडामिन. परंतु जनरली मीठ is one of the best thing. आलं लक्षात? आता गुळण्या कशा करायच्या? आता एकदा तुम्ही ते का पाणी तयार केलं मिठाचं, कोमट पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं आणि तुम्ही पाणी तयार केलं, त्याच्यानंतर मीठ करायला का गुळण्या करायची पद्धत ही अतिशय महत्त्वाची आहे. आपण गुळण्या करताना का ते पाणी तोंडात ठेवणं आणि ते पाणी का तुम्हाला मी दाखवतो किती, हे आपलं तोंड आहे, आलं लक्षात? ही पडजीभ आहे, ही जीभ आणि हे दोन टॉन्सिल्स आतमध्ये दिसत आहेत ते, आणि ही पडजीभचे ही जी पडजीभ आहे त्याच्या मागच्या बाजूला हा घसा आहे आपला, इकडे घसा आहे, ही टाळू आहे. तर आपल्याला जे पाणी आहे ते पाणी आपल्या घशापर्यंत लागलं पाहिजे, या पडजिभेच्या मागच्या घशापर्यंत टच झालं पाहिजे. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही जेव्हा ह्या गुळण्या करता तेव्हा अक्षरशः त्या गुळण्या म्हणजे का पाणी तोंडात घेऊन थोडंसं मान वर करून त्या आतपर्यंत पाणी घेऊन हा ते रोखून धरायचं आणि मग त्याच्यानंतर गुळण्या करायच्या. बरेच लोक काय करतात की बरेच लोकांना जनरली गॅग रिफ्लेक्स पण असतो खूप लोकांना. गॅग म्हणजे काय की ह्यांची का तोंडाच्या आतली जी हे असते का त्वचा असते का ते सेन्सिटिव्ह खूप असते, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना म्हणजे इथे का जिभेला जरी हात लावला, इथे जरी हात लावला तरी त्यांना लगेच ओकारीची भावना होते, उलटीची भावना होते. त्याला आपण गॅग रिफ्लेक्स असं म्हणतो, का ते बऱ्याच लोकांमध्ये खूप जास्त प्रमाणात असते. तर त्या लोकांमध्ये मात्र का गुळण्या करणं शक्य होत नाही, कारण त्या लोकांमध्ये पाणी तिकडे पकडून ठेवणं शक्य होत नाही. का तर अशा लोकांनी कोमट पाणी प्यावं, परंतु ते मिठाशिवाय, किंवा मिठाचं पाणी प्यायचं नसतं, तर ते कोमट नुसतंच पाणी त्यांनी प्यावं. म्हणजे काय होईल का घशाला का हा जो चिकटपणा लागलेला असतो, तेलकटपणा चिकटपणा का तो सगळा धुवून जातो. आता तुम्हाला निश्चितच माहिती आहे की आपण जेव्हा आपल्या घरी लोणी करतो, तूप करतो, त्यावेळी कधी भांडी असतात, कधी भांडी आपण गरम पाण्यात घालतो, बरोबर ना? आणि म्हणजे का त्या भांड्याचा का जो चिकटपणा असतो का तो निघून जातो, तेलकटपणा निघून जातो. तसंच आपण जे दिवसभर खाल्लेले जे अन्न असतं त्यामध्ये जे तेल तूप जे काही असेल ते आतमध्ये चिकटलेलं असेल तर ते पूर्ण वॉशआउट होतं. आपण जर रात्री एक अर्धा ग्लास कोमट पाणी पिऊन झोपलं तर. का तर अशा व्यक्तींसाठी त्या कोमट पाणी पिऊन झोपा. बऱ्याच वेळा लोकं काय करतात की ज्यांना गॅग रिफ्लेक्स जास्त आहे ते ॲक्च्युली फक्त त्यांचं पाणी एवढ्यापर्यंतच ठेवू शकतात, एवढ्यापर्यंतच, इथे इथे फक्त पुढेच, का मागच्या बाजूला जाऊच शकत नाही. आणि मग ते तिकडे ठेवून असं तोंड वरून फक्त आ करून असं आवाज करतात. त्या गुळण्या नव्हे. आलं लक्षात? का ते चूळ भरणं झालं. एनिवे, का तर ही पद्धत झाली. आता गुळण्या किती वेळा करायच्या दिवसातनं? का तुम्ही दिवसातनं 3-4 वेळासुद्धा करू शकता, पण त्याची आवश्यकता नाही आहे. एकदा केलं का नॉर्मल माणसांना तरी खूप झालं. आणि का जर समजा तुम्हाला काही घशाचा काही प्रॉब्लेम असला तर मात्र साधारणतः 2 वेळा 3 वेळा का जरी केलं तरी चालेल, काही हरकत नाही. किती वेळ करायचं? 4-5 मिनटं, whatever time you can, असं नाही आहे काही. फक्त मिठाचं प्रमाण मात्र कंट्रोलमध्ये ठेवा, एवढंच. आता गुळण्याचे फायदे काय आहेत? गुळण्यामुळे बॅक्टेरिया, व्हायरसेस जे असतात आतमध्ये किंवा ॲलर्जन का त्याचे काही वॉशआउट होतात. नंतर आता काय असतं, मी तुम्हाला आताच सांगितलं का की मीठ काय करतं, मीठ त्या त्या त्वचेतलं का पाणी बाहेर काढतं, बरोबर ना? तसंच ते काही काही बॅक्टेरियांच्या आतलंसुद्धा पाणी बाहेर काढायला मदत करतं. त्याच्यामुळे या मिठामुळे काही बॅक्टेरिया नष्टसुद्धा होतात, त्यामुळे ते ॲडव्हान्टेज आहे. आपल्या दातांच्या फटीमध्ये, हिरड्यामध्ये बऱ्याच वेळा अन्नकण जाऊन बसतात. ते अन्नकण सडले की तिथे बॅक्टेरिया होतात आणि मग ते बॅक्टेरिया ॲसिड तयार करतात आणि मग त्या ॲसिडपासून का जास्त प्रमाणात दुर्गंधी वगैरे सुद्धा येते. तर त्याच्यामुळे ॲक्च्युली हे केलेलं चांगलं, का गुळण्या केलेलं चांगलं. का गुळण्या काय करतं, मिठाचं पाणी जे असतं का ते ॲसिड सगळं न्यूट्रलाइज करून टाकतं. नंतर जर आतमध्ये जर छाले असते, मग छाले म्हणजे माहिती आहे ना, अल्सर आपण ज्याला म्हणतो, हां त्याला हिंदीत छाले म्हणतात किंवा माउथ अल्सर्स. तर त्या केसमध्ये जनरली वेदना खूप होतात. तर जेव्हा आपण या सगळ्या त्या गुळण्या करतो तेव्हा ते वेदना कमी होतात, त्याच्यावरचा त्या अल्सर जो असतो त्याच्यावरचं जी काय घाण असते ती सगळी बस साफ होते, मदत होते, का दुर्गंधी पण निघून जाते तोंडाची. हे दोन. जर समजा कोणाला सोर थ्रोट झाला आहे का घसा खवखवतो आहे, तर आपण त्या गुळण्या केल्यामुळे आपल्या घशाला एक प्रकारचा सुदनिंग इफेक्ट होतो. सुदनिंग म्हणजे जरा जरा आरामदायी वाटतं असं असतं. तर अशा प्रकारच्या या गुळण्या हे अतिशय उत्तम, नैसर्गिक, स्वस्त आणि मस्त. नक्कीच आजमावून बघा. धन्यवाद.